चला तर मंडळी, आज आपण chicken pulao बनवतोय. चवीला एकदम जबरदस्त आहे, पण करायला त्याहून सोपी. संडे असू दे किंवा इतर कोणताही दिवस, दुपारसाठी किंवा संध्याकाळसाठी किंवा रात्री चुकून स्वयंपाकाला उशीर झाला तरी कोणत्याही वेळी करण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि त्यामुळेच आपली ही रेसिपी एकदम स्पेशल आहे. नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक आणि शेअर करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. खूप साऱ्या टिप्स सहित स्टेप बाय स्टेप सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत, Biryani सोबत जर पिण्यासाठी गरमागरम रस्सा असेल तर खाण्याला काही मजा येईल, हो की नाही? चला तर मग यात 1 टेबलस्पून तेल घेतले, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि अर्धा चमचा हळद घालून कांदा 2-3 मिनिटे मध्यम आचेवर आधी परतून घेऊयात. तर इथे कांदा छान असा परतून झालाय. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालायचं. अर्धा किलो तांदूळ घेऊन आज आपण पुलाव करतोय, त्यासाठी इथे 0.75 किलो चिकन घेतलंय. चिकनचा रस्सा करण्यासाठी आपल्याला चिकनचा स्टॉक लागणार आहे, त्यासाठीच आपण चिकन आधी शिजवून घेतोय. यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि चिकन छान हलवून घ्यायचं. तर बघा, मोठ्या आचेवर मी चिकन एक 2-3 मिनिटे छान हलवून घेतलंय. आता गॅस मंद आचेवर करून यावर 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवायचंय, म्हणजे याला याचं अंगचं पाणी सुटेल. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता चिकनला त्याचं अंगचं पाणी सुटलेलं आहे. थोडंसं हलवून घेऊयात याला. त्यानंतर जितका रस्सा आपल्याला बनवायचा आहे त्या हिशोबाने यात गरम पाणी ऍड करायचं. गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच उकळी आली. आता यावर झाकण ठेवायचं आणि चिकन शिजवून घ्यायचं. चिकन इथे पूर्ण शिजवलं तरी सुद्धा चालेल, पण गाळ होऊ द्यायचं नाही, ओव्हर कुक अजिबात करायचं नाही, कारण Biryani करताना सुद्धा चिकन शिजलं जातं, तर त्या हिशोबाने चिकन आपल्याला शिजवून घ्यायचंय. आणि चिकन शिजण्यासाठी मी मंद आचेवर गॅस ठेवला आहे. चला, चिकन शिजतंय तोपर्यंत आपण बिर्याणीची पुढची तयारी करून घेऊयात. 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे लागणार आहेत आपल्याला, ते आधी आपण बारीक चिरून घेऊयात. त्याचबरोबर रस्सा सुद्धा करायचा आहे, तर त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे वेगळे चिरून बाजूला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक वाटण सुद्धा बनवून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी नारळाची घेतली आहे, 2 टोमॅटो घेतलेत, 2 मिरच्या घेतल्यात, 2.5-3 इंचाचं आलं घेतलंय, लसूण आणि मूठभर कोथिंबीर. यातला कुठलाच पदार्थ भाजायचा नाही किंवा तेलात परतून घ्यायचं नाही. याचे बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं. बास, फक्त इतकीच तयारी आपल्याला chicken pulao करण्यासाठी करायची आहे. तर अशी ही आपली सगळी तयारी झाली की लागलीच फोडणी देऊन घ्यायची. पुलाव मी आज कुकरमध्ये करणार आहे, पण तुम्ही पातेल्यात सुद्धा करू शकता. पातेल्यात करायची असेल तरी ही सेम टू सेम पद्धत तुम्ही फॉलो करा, रेसिपी अजिबात कुठेच बिघडणार नाही. तर 4 ते 5 चमचे तेल मी यात घेतले. तेलऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये 5 ते 6 मिरे, 5-6 लवंग, 1-1.5 इंचाची दालचिनी, एक मोठी वेलची, 5-6 हिरवी वेलची, 1 चमचा जिरे आणि 2 पानं तमालपत्राची घालायची. सोबतच 2-3 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता यात घालायचं आहे आपण आत्ताच बनवलेलं हे हिरवं वाटण. थोडंसं वाटण मी शिल्लक ठेवलंय आपल्याला रस्सा बनवण्यासाठी. आता याला तेल सुटेपर्यंत मध्यम ते मंद आचेवर छान परतून घ्यायचं. एवढी तयारी होईपर्यंत आपलं चिकन सुद्धा छान शिजलं जातं आणि तुम्ही ते बघू शकता कसलं भारी आपलं चिकन अळणी तयार झालंय. यातलं चिकन कसं शिजलंय तेही एकदा दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. अगदी 1-2% शिल्लक आहे शिजायचं आणि ते पुलावमध्ये परफेक्ट असं शिजलं जाईल. आता यातलं 1 ग्लास अळणी मी बाजूला काढून घेत आहे, का ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. चला आता याला तेल सुद्धा छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालतोय. 1-1.5 चमचा चिकन मसाला घालायचा आहे, 2 चमचे Biryani मसाला घालायचा. इथे मी लकीचा Biryani मसाला वापरलाय जो चवीला ऑलरेडी तिखट आहे, त्यामुळे मी तिखटासाठी इतर कोणतेही मसाले यात घातले नाही. तुम्ही जो Biryani मसाला यात वापरणार असाल तो जर चवीला तिखट नसेल तर यामध्ये तुम्ही लाल तिखट किंवा घरात जोही तिखटासाठी मसाला तुम्ही वापरता तो यात घातला तरी सुद्धा चालेल. मसाले यात घालून झाले की यामध्ये थोडी हळद आणि थोडीशी पुदिन्याची पाने घालायची. पुदिन्याची पानं अजिबात स्किप नाही करायची बरं का, आवर्जून घाला, याने चव खूप छान येते. चला आता यामध्ये घालूयात शिजवलेलं चिकन, सोबतच बिर्याणीचं तांदूळ. अर्धा किलो तांदूळ आहे. पाणी पिण्याच्या ग्लासने जर मोजलं तर 2 ग्लास आहे. याला जेव्हा आपण फोडणीत घालणार आहोत तेव्हा स्वच्छ धुवून यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि याला भिजत ठेवायची तर अजिबातच गरज नाही. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी नेहमी एखाद्या भांड्याने तांदूळ मोजून घ्यायचं, म्हणजे यात पाणी किती टाकायचं हे कळायला सोपं जातं. कारण बिर्याणीच्या तांदळासाठी जितकं तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट असतं. म्हणजेच जर 2 ग्लास तांदूळ असेल तर यामध्ये 4 ग्लास पाणी आपल्याला वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर भात छान मोकळा आणि सुटसुटीत होतो आणि गिचका तर अजिबातच होणार नाही. तर बघा छानपैकी याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चिकनचं अळणी, जे आपण मगाशी 1 ग्लास काढून ठेवलं होतं. आताच मी तुम्हाला म्हणलं होतं की 2 ग्लाससाठी 4 ग्लास पाणी वापरायचं आहे, पण इथे आपल्याला 3 ग्लास पाणी वापरायचं आहे आणि 1 ग्लास अळणी वापरायचा आहे. याने आपल्या पुलावला स्वाद खूप छान येईल. आता घालायचं आहे चवीपुरतं मीठ, एक अख्ख्या लिंबाचा रस, 1 ते 2 टेबलस्पून साजूक तूप. आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. शेवटी एकदा चाखून बघायचं, म्हणजे मीठ वगैरे व्यवस्थित पडलंय का त्याचा अंदाज येईल. मीठ थोडंसं कमी वाटलं त्यामुळे थोडं मीठ मी यात घातलं. आता याला उकळी यायला सुरुवात झाली की झाकण लावायचं, झाकणाची शिट्टी काढून ठेवायची आणि याला 15 ते 20 मिनिटे मंद आचेवर शिजायला ठेवायचं. पातेल्यात करत असाल तर सुरुवातीपासून सेम पद्धत फॉलो करायची. त्याला झाकण व्यवस्थित घट्ट ठेवायचं जेणेकरून हवा बाहेर निघता कामा नये आणि सेम 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर बरोबर 20 मिनिटे मी याला शिजवून घेतलं. गॅस बंद केल्यावर एक 5-10 मिनिटांनी मी कुकरचं झाकण उघडलं आणि तुम्ही ते बघू शकता chicken pulao आपला तयार आहे. छान मोकळा सुटसुटीत झालाय आणि कुकरला शिट्टी न लावल्यामुळे तांदूळ छान फुलून वर येतो भात अजिबात चिकट किंवा अजिबातच गिजगा होत नाही. पुलाव शिजत असताना तर घरभर याचा सुवास दरवळतो आणि चवीला तर खूप खूप भारी होतो. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी पहिल्याच प्रयत्नात सुद्धा न बिघडता करू शकाल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.